रयत क्रांती संघटनेचे लालासो धुमाळ आहेत. काय वाटतंय केदारगावचं तुमची पंचायत समिती गण जिल्हा परिषद मतदारसंघ, काय वाटतंय, काय परिस्थिती आहे?
एकदम चांगली परिस्थिती आहे. एक नंबरमध्ये सगळ्या सीटा आपल्या निवडून पण येणार आहेत. आणि दुसरा मुद्दा असा की विरोधकांचं आत्ता काय चाललंय ते पण सांगतो. <clears throat> ते लहान असताना जे कामं केलेत ना, ते लहान असताना म्हणतोय, आता मोठे झाले, परत मतं मागायला आली किंवा हे सगळं, तेव्हापासून पासूनचे आत्तापर्यंत सगळं डिजिटलमध्ये टाकलंय त्यांनी. काय एक तर जलयुक्त जलयुक्त शिवार योजना जी आहे काय, हे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपण ही केली होती, बरोबर. तर त्याचे जे बंधारे होते ते त्यांनी थेट दिले होते डायरेक्ट प्रत्येक वड्याला नाल्याला जिथं असेल तिथं, बरोबर. ते काम सुद्धा हिनी ह्यांचं म्हणून टाकले. दुसरा मुद्दा असा की आपल्या आमच्या गावात केदार गावात आमच्या पाणी पुरवठा स्कीम आहे जी आहे, काय पाण्याची टाकी असेल किंवा काही जे बा बनवायसाठी जे काही खर्च लागला ते आमच्याकडनं जनतेच्या वर्गणीतनं, म्हणजे दहा टक्के जनतेचं आणखी बाकीचं गव्हर्नमेंटचं असा विषय करून ते केलेलं आहे, बरोबर. ते ह्यांनी केलंय की आम्ही हे केलं, मग आमचं दहा टक्क्याचं पैसे गेलं कुठं? मेन मुद्दा काय आहे हा एक विषय आहे. दुसरा मुद्दा असा की अजून अनेक अशा गोष्टी आहेत की आम्ही जेवढी कामं केलीत ते आमच्या डिजिटलवर आलीच नाहीत. ॲक्च्युली आमच्या गावाला पासष्ट लाख रुपयाचं काम केलं असं दाखवलंय, पण काम ॲक्च्युली आमचं सव्वा लाख रुपयाचं आहे. आणि ते बंधा बिंधारे जर धरले, सव्वा सव्वा कोटी सॉरी, जर बंधारे वगैरे जर धरले तर आमचं किमान तीन साडेतीन कोटीचं काम केदारवाडीचं आहे.
तर त्यांचं मत असं आहे की तिने केलेली कामं सांगतात, पण तुम्ही न केलेली कामं सांगताय.
आम्ही जे कामं केलेत तेच सांगतोय, एकही काम त्यात आमचं कुठं चुकीचं निघणार नाही. आणि जर निघलं तर कुठेही चौकात बोलवा, आमचं ते समोरासमोर घ्या दोघांना पण, काय अडचण नाही.
तर काय नेमकी समीकरण काय आहे आता? राजकीय समीकरण शेवटी मतपेटीतनंच तयार होते. काय सध्याची परिस्थिती आहे?
सध्याची परिस्थिती अशी आहे की गोरगरीब जी जनता आहे ती सर्वसामान्य आमचे जे उमेदवार आहेत ज्योती अमोल पाटील आणखी आमचे हेमंतभाई, हेमंतभाई तर तुम्हाला माहीत आहे, ते एकदम फाटक्या चांग म्हणजे कार्यकर्ता, कुणीही बोलवा, माझं सांगलीला काम आहे, इस्लामपूरला आहे, पलूसला आहे, आटपाडीला, कुठेही टू व्हीलर स्वतःची घेणार येणार, तेल सुद्धा कोणाचं टाकून घेणार नाही. म्हणजे अशी लोक सत्तेत येणं गरजेचं आहे. कारण का ही पिढ्यान पिढ्या ह्यांचं पहिल्यापासून राजकीय वारसा लाभलेली हीच लोक का, माझं मत काय ही नको आहेत आपल्याला. आणि जनतेची कामं स्वखर्चातनं करणारी माणसं आहेत ही आमची दोन्ही पण. तर लोकांचा एवढा छान प्र प्रतिसाद आहे, एक नंबरमध्ये आमच्या शेटा निवडून येणार आणि चांगल्या फरकाने येणार, अजिबात कुठे ह्याच्यात कॉम्प्रोमाइज होणार नाही.